श्री स्वामी समर्थ. प्रत्येक सुवासिनीसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणजे वटपौर्णिमेचा दिवस. वटपौर्णिमेच्या दिवशी सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत आणले होते, त्यामुळे अखंड सौभाग्यासाठी हे व्रत महिला करतात. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वडाचे झाड हे दीर्घायू असते, त्याचे जीवन जास्त असते, जास्त दिवस वडाचे झाड जगते आणि यामुळेच आपल्या पतीला सुद्धा वडाच्या झाडासारखे दीर्घायुष्य लाभावे यासाठी वटपौर्णिमा साजरी केली जाते. पूर्वीच्या काळी 3 दिवस उपवास केला जायचा, परंतु आता वटपौर्णिमेच्या दिवशी फक्त उपवास केला जातो, कारण 3 दिवस उपवास करणे हे शक्य होत नाही आणि वडाची पूजा झाल्यावर तो उपवास सोडला सुद्धा जातो. तसेच वडाच्या झाडाला सुतधाग्याने सुतवले जाते आणि 7 फेरे मारले जातात. सौभाग्यवृद्धीसाठी प्रार्थना केली जाते. आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे, त्याचप्रमाणे आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी आणि वैवाहिक सुख लाभावे अशी प्रार्थना महिला या दिवशी करतात. वडाच्या झाडाची पूजा करण्यामागे शास्त्रीय कारण काय आहे, तर वडाच्या झाडामध्ये ऑक्सिजनचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे महिलांनी वडाच्या सानिध्यात जर जास्त काळ घालवला तर त्यांच्या प्रकृतीसाठी ते चांगले असते, त्यांचे आरोग्य सुधारते आणि तसेच या दिवशी एकमेकींना सुद्धा वाण दिले जाते, यामुळे आपल्याकडून दानधर्म होत असतो. काही ठिकाणी महिला वडाच्या झाडाची फांदी तोडून त्याची पूजा करतात, परंतु याला धर्मशास्त्रामध्ये मान्यता नाही. वटपौर्णिमेच्या व्रताच्या दिवशी वटवृक्षाची पूजा केली जाते. वटवृक्षाच्या खोडामध्ये विष्णू, मुळामध्ये ब्रह्मा आणि फांद्यामध्ये शिव विराजमान आहेत. वडाच्या झाडांना बऱ्याच फांद्या असतात आणि त्या फांद्यांना पारंब्या असतात आणि या पारंब्यांना सावित्री मातेचं रूप मानलं गेलं आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवांचे आशीर्वाद लाभतात, मनातील इच्छा पूर्ण होतात. संतान प्राप्तीसाठी देखील अनेक महिला वडाच्या झाडाची पूजा करतात. वडाच्या झाडाचे आयुष्य हे अखंड असते. ज्येष्ठ महिन्यातील जी पौर्णिमा तिथी आहे तर या दिवशी वटपौर्णिमा साजरी केली जाते. वटवृक्षाला शिवशंकरांचे प्रतीक सुद्धा मानले जाते, त्यामुळे शिवशंकरांचा सुद्धा आशीर्वाद प्राप्त होत असतो. सुखी वैवाहिक जीवनासाठी जे वटसावित्रीचे व्रत केले जाते तर सर्व सौभाग्यवती या दिवशी उपवास करत असतात, वडाच्या झाडाची पूजा करत असतात. परंतु काही अशा स्त्रिया आहेत की ज्यांनी वटपौर्णिमेची पूजा ही करू नये, तर कोणीही पूजा करू नये. जर आपल्याला सुतक असेल, विटाळ असेल तर अशा घरातील ज्या स्त्रिया आहेत तर त्यांनी वडाच्या झाडाची पूजा करू नये. त्याचप्रमाणे या दिवशी पतीचे औक्षण केले जाते तर ते सुद्धा करू नये. तसेच आपण उपवास जो आहे तर तो वडाची पूजा करेपर्यंत धरत असतो. शक्य असेल तर फक्त आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे, रात्री तो सोडायचा आहे, परंतु वडाची पूजा जी आहे तर ती करायची नाही. अगदी घरच्या घरीसुद्धा ही पूजा करायची नाही किंवा वडाच्या झाडाजवळ जाऊनसुद्धा ही पूजा करायची नाही.
पिरियड असेल तरीसुद्धा ही पूजा करू नये. जर मासिक धर्माचा 5वा दिवस असेल तर डोके धुवून आपण वडाच्या झाडाची पूजा करू शकतो, परंतु पिरियडमध्ये शक्यतो आपल्याला ही पूजा करणे टाळायची आहे. बऱ्याच जणी पिरियड असेल तर देवाची सुद्धा पूजा करतात, परंतु हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. वैयक्तिक मत माझे असे आहे की पिरियड असेल तरीसुद्धा ही पूजा करू नये, कारण जेव्हा महिलांना मासिक धर्म असतो त्यावेळेला आपल्या मनामध्ये, आपल्या शरीरामध्ये एक प्रकारची नकारात्मकता वाढलेली असते आणि जेव्हा आपल्या मनाची नकारात्मकता वाढते त्यावेळेला आपण कोणतीही पूजा केली तर ती आपण मनोभावे श्रद्धेने करत नाही. म्हणूनच आपल्याला काय करायचं आहे तर ही पूजा करणे टाळायची आहे. तसेच ज्या गरोदर स्त्रिया आहेत तर गरोदर महिला पूजा करू शकतात. 6 महिन्यापर्यंत ही पूजा करता येते. 7वा महिना ज्यांना आहे किंवा त्याच्या पुढचे दिवस आहेत तर अशा स्त्रियांनी सुद्धा ही पूजा करू नये आणि उपवाससुद्धा करू नये. आपण घरीच पतीचे औक्षण जे आहे तर ते फक्त करू शकतो. तसेच जर उपवास निघतच असेल तर उपवासाचे पदार्थ खाऊन आपण हा उपवाससुद्धा करू शकतो, परंतु गरोदर स्त्रियांनी आपल्या तब्येतीची काळजी घेऊनच ही पूजा जी आहे तर ती करायची आहे. तसेच जरी आपण वडाच्या झाडाची पूजा केली तरीसुद्धा ज्या गर्भवती आहेत तर त्यांनी वडाची ओटी भरू नये. त्याचप्रमाणे आपण सुवासिनींची सुद्धा या दिवशी गहू आणि आंब्याने ओटी भरत असतो तर ही ओटीसुद्धा भरू नये, कारण आपली जेव्हा ओटी भरलेली असते त्यावेळेला इतर स्त्रीची किंवा इतर देवीची ओटी जी आहे तर ती आपण भरायची नसते आणि म्हणूनच आपल्याला वडाची जरी पूजा केली तरी फक्त पूजा करायची आहे, परंतु वडाची ओटी भरायची नाही. त्याचप्रमाणे इतर सौभाग्यवतींची सुद्धा ओटी जी आहे तर ती भरायची नाही. तर अशा प्रकारे ज्यांना सुतक आहे, विटाळ आहे, पिरियड आहेत किंवा ज्या 7 महिन्याच्या पुढे गरोदर आहेत तर या महिलांनी चुकूनही वटसावित्रीची पूजा जी आहे तर ती करू नये. आपण जेव्हा आपल्याकडून नकळतपणे चुका करतो त्यावेळेला त्याचे दुष्परिणाम जे आहेत तर ते भोगावे लागत असतात. तसेच या दिवशी आपल्याला काही नियम जे आहेत तर ते सुद्धा पाळायचे आहेत. या दिवशी तामसिक अन्नपदार्थ खाऊ नये, या दिवशी मांसाहार करू नये. त्याचप्रमाणे दिवसा झोपणे टाळायचे आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी चामड्याच्या वस्तू परिधान करू नये, अन्नाचा अपमान करू नये, तसेच काश्याच्या पात्रामध्ये जेवण करू नये. कोणाचाही अपमान करणे, तिरस्कार करणे या गोष्टी टाळायच्या आहेत. मीठ, हळद, धने, पैसे या ज्या लक्ष्मीकारक वस्तू आहेत तर त्या कोणालाही देऊ नये, कारण पौर्णिमेचा दिवस हा माता लक्ष्मीला समर्पित असतो. काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करू नये. महिलांनी सुद्धा काळ्या रंगाची साडी किंवा पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी या दिवशी परिधान करू नये. घरामध्ये किरकिर, कलह तर या गोष्टीसुद्धा आपल्याला करायच्या नाहीत. आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्यासाठी सावित्रीने यमराजासोबत 3 दिवस शास्त्रचर्चा केली होती आणि यानंतर यमराजाने सत्यवानचे प्राण सावित्रीला परत दिले होते. हे जे व्रत आहे तर ते त्रिरात्री व्रत मानले गेलेले आहे, म्हणजे 3 दिवस उपवास पूर्वीच्या काळी केला जायचा, परंतु अलीकडे ते शक्य नाही. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी फक्त उपवास केला जातो आणि वडाची पूजा केल्यानंतर हा उपवास जो आहे तर तो सोडला जातो.